आडगाव पोलीस ठाण्यापासून हाकेच्या अंतरावर असलेल्या विडी कामगार नगर भागात दिवसेंदिवस गुन्हेगारी वाढतच चालली आहे. महिन्यातून अनेक वेळा विडी कामगार नगरमधील अटल गुन्हेगार थेट आडगाव पोलिसांनाच आव्हान देताना दिसतात. दोन दिवसापूर्वी दोन गटांमध्ये कोयते, लोखंडी रॉडने मारहाण झाल्याची घटना ताजी असतानाच मध्यरात्रीच्या सुमारास चार ते पाच जणांनी हातात धारदार शस्त्रे घेऊन शिवीगाळ करत दहशत माजविण्याचा प्रयत्न केला. गुन्हेगारी पार्श्वभूमी असलेल्या या टवाळखोरांच्या हातात कोयते, सुरे असल्यानं नागरिकांमध्ये भीतीत वातावरण होतं. याशिवाय टवाळखोरांनी एका महिलेला शिवीगाळ करत धमकावल्याची माहिती मिळत आहे. विशेष म्हणजे हे टवाळखोर पोलिसांचे खबरे असल्याची चर्चा विडी कामगार नगरमध्ये आहे. अशा घटना अनेकदा घडल्यात. पोलिसांचा धाक या टवाळखोरांना नसल्याचं बोललं जातंय. त्यामुळे पोलिसांचे खबरे म्हणून मिरवणाऱ्या या टवाळखोरांचा बंदोबस्त करण्याची मागणी परिसरातून होते. जोपर्यंत वरिष्ठ पोलीस अधिकारी या प्रकारांबाबत लक्ष घालत नाही, तोपर्यंत हे टवाळखोर वठणीवर येणार नाही, अशी भावना रहिवाशांमध्ये निर्माण झाली आहे. Umesh Avankar, Disha News, Nashik.